समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Georai तालुक्यातील संजीवनी इंग्लिश स्कूल जातेगाव आणि यशराज पब्लिक स्कूल अँड ज्युनियर college Jategaon या शाळेमध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी बालगोपाळांचे व्यावहारिक ज्ञान वाढावं, त्यांना व्यवसायाची जाण व्हावी, त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून संस्थेतर्फे विज्ञान प्रदर्शन आणि आनंद नगरी आणि मासिक परीक्षेतील गुण सांगण्यासाठी पालक शिक्षक मेळावा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर चव्हाण सर आणि प्रमुख पाहुणे म्हणून जातेगावचे सरपंच बंडूनाना पवार, पत्रकार दत्ता वाघमारे, विलासराव चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य अंकुश धोंडरे, सुरेश कारके, अविनाश चव्हाण, भरत बादाडे, त्रिंबकराव कोकाटे, ग्रामपंचायत सदस्य देवराज कोळे आदी उपस्थित होते. उपस्थित सर्व पालकांनी आनंदनगरीचा मनमुराद आनंद घेतला. विज्ञान प्रदर्शनामधल्या नाविन्यपूर्ण प्रयोगाची वाहवाह केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री Phulzalke sir, Kokat sir, Sagar sir, Ashish sir, Jadhav sir, Shyam sir, Chavan sir, Ade sir, Priya miss, Lata miss, Kavita miss, Rajshree miss, Nikita miss, Kakade miss यांनी मोलाचं सहकार्य केलंय.
मध्ये मी school, hospital, buildings, light house, garden, जसं पूर्ण सिटीमध्ये असते का तसं.
Name is Kiran Devidas Korle. My school name is Sanjeevani English School, Jategaon. मी आज बुंदीचे लाडू विकायला आणले आहे. त्याची प्राईस 5 रुपयाला एक आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी देवराज कोटे, जातेगाव,बीड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.